ऑक्टोबर महिन्यामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी आतापासूनच कंबर कसली आहे. त्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची तयारीही जोरात चालली असून पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी त्यांचा पहिला उमेदवारही जाहीर करून टाकला आहे. फक्त पंचवीस वर्षाचा असलेला हा युवा उमेदवार नेमका कोण आहे, नेमक्या कोणत्या मतदारसंघातून हा उमेदवार निवडणुकीला उभा राहणार आहे आणि कोणत्या गोष्टीमुळे त्याची निवडून येण्याची क्षमता जास्त आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. लोकसभा निवडणुकीचा धुरळा बसतो न बसतो तोच महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीचीही चाहूल लागली आहे. या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीसह महायुतीच्या नेत्यांच्या पक्षीय बैठका आणि निवडणुकीसाठी नियोजन सुरू झाले आहे. जसजसे निवडणूक जवळ येईल तसतसे राज्यातील प्रत्येक मतदारसंघातून इच्छुक उमेदवारांची नावे पुढे येण्यास सुरुवात होईल. प्रत्येक पक्षाला त्यांची ताकद बघून आपले उमेदवार निवडावे लागणार आहेत. महाविकास आघाडीने या लोकसभा निवडणुकीत चांगले यश संपादन केले. त्यातल्या त्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातील दहा पैकी आठ उमेदवारांचा लोकसभा निवडणुकीत विजय झाला. एकूणच लोकसभा निवडणुकीत स्ट्राईक रेट जास्त असलेल्या या पक्षाने विधानसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित करत आपला पहिला उमेदवार देखील घोषित केला आहे. पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार सांगलीच्या दौऱ्यावर असताना त्यांनी तासगावमध्ये आर आर पाटील यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेत त्यांच्या पक्षाचा महाराष्ट्रातील पहिला उमेदवार जाहीर केला. स्वर्गीय आर आर पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील यांना आगामी विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून घोषित करत तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील जनतेला रोहित पाटील यांना साथ देण्याचे आवाहन केले. रोहित पाटील यांनी काही दिवसांपूर्वीच वयाची पंचवीस वर्ष पूर्ण केले आहेत. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून रोहित पाटील यांच्या उमेदवारीचे स्पष्ट संकेत खुद्द शरद पवार यांनीच दिले आहेत. रोहित पाटील यांनी देखील माझ्यासमोर छोटा किंवा मोठा पैलवान उभा राहिला तरी त्या पैलवानाला चितपट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि राष्ट्रवादीचा पहिला उमेदवार तासगावमधूनच निवडून येईल असा विश्वास व्यक्त केला आहे. तासगावमधून त्यांच्या आई सुमनताई पाटील या सध्या आमदार असून त्याआधी त्यांचे वडील स्वर्गीय आर आर पाटील हे या मतदारसंघाचं नेतृत्व करायचे. दोन वर्षांपूर्वी झालेली कवठे महांकाळ नगरपंचायत निवडणूक खऱ्या अर्थाने रोहित पाटील यांच्या राजकीय करिअरच्या दृष्टीने महत्त्वाची मानली होती. रोहित पाटील पॅनल विरुद्ध इतर सर्व पक्षीय पॅनल अशी लढत झाली असून सुद्धा त्यांनी वयाच्या अवघ्या तेवीसव्या वर्षी झंझावाती प्रचार करत विजयश्री खेचून आणली होती. त्यावेळी निवडणुकीत सतरा पैकी दहा जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा विजय झाला होता. निकालानंतर तुम्हाला माझ्या बापाची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही अशी घोषणा करणाऱ्या रोहित पाटलांना स्वर्गीय आर आर पाटील यांच्याबद्दल जनतेच्या मनात असलेल्या सहानुभूतीचा फायदा येत्या निवडणुकीत होईल का? येत्या विधानसभा निवडणुकीत तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात रोहित पाटलांना स्वतःचे नेतृत्व कशा प्रकारे प्रस्थापित करता येईल? तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
त्याचबरोबर अशा प्रकारचे राजकीय माहिती असलेले व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायचे असल्यास कमेंटमध्ये येस लिहून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.